हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही अभ्यास करायला बसलेले, समीर आणि मी. तर समीर मला काय म्हणतो माहिती आहे का? म्हणतो तुम्हाला ना छडी घे आणि छडीनी मार, तेव्हा मी अभ्यास करन. तर मी आता समीरला आहे ना छडीनी मारून मारून त्याच्याकडून अभ्यास घेणार आहे. तर चल समीर, वाच पटकन. तर तुम्ही पण सांगा कमेंट करून की समीरला मारू का मी खरंच? समीर मला म्हणतो टीचर मला मारायच्या म्हणून मी अभ्यास करायचो आणि तू मारत नाही ना म्हणून मग मी अभ्यास करत नाही म्हणे. तर म्हणून मग तुम्ही सांगा मला की मी समीरला मारू का कसं. तर तर बघा आता समीर.
नारळाचे
हम्म.
झाड र म्हणजे ट.
हम्म, काय आहे ते मग? नारळाचे
झाडाचे
झाड.
झाड.
हम्म.
उंच.
उंच नाही, उंच.
उंच.
हम्म.
टा झ टा ला य.
मारू का? समीरची केस पण खूप वाढले. हे केस धरून असे हे करू का असं असं समीरला, मग तेव्हा समीर अभ्यास करन ना. चल दाखव, वाचून दाखव.
य क जी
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 तर
ह आ ही ही
हं एकही
फांदी फांदी
हम्म, हम्म.
नसत.
नसते.
की ल नसते. री नसते.
समीरची उद्यापासून मी अशा बुच्च्या बांधणार आहे. हा हा सांग.
गेला समीर, आता कोणी म्हणाल का तिसरीत गेला म्हणून? त्याचा पण काय दोष आहे हो, तो बालवाडीत होता नाही, पहिलीत बालवाडी शिकली आणि पहिलीत गेला. तर पहिलीत गेल्याच्या नंतर म्हणजे पहिली गेला ना अर्ध शिकलं, म्हणजे दिवाळीचे पेपर दिले तेव्हापासून जे लॉकडाउन चालू झाला, तर आता समीर तिसरीत गेला तरी पण शाळा काय चालू <laughs> होय ना, मग काय फायदा त्या तिसरीचा, आहे की नाही? तुमच्या मुलाला पण असंच येतं का सांगा बरं कमेंट करून नक्की.